Shri Swami Samarth. Swamimay life Sheetal या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी अश्विनी, मी इस्लामपूरमधून आहे. मी शीतलताईकडून हे कुरिअरचं हे सगळं साहित्य मागवलं होतं कुंचनचं. शीतलताईने मला ते पाठवलेलं आहे. बघूया काय काय पाठवलं. मी याच्या अगोदर शीतलताईकडून 4 ते 5 वेळा साहित्य मागवलेलं आहे. शीतलताईने पण मला खूप सुंदररित्या क्वालिटीचं साहित्य पाठवलेलं आहे. शीतलताईचे मानल तेवढे आभार कमीच आहेत, का तर मला तिनं लक्ष्मीची सेवा पहिलीही सांगितली होती. मी स्वामींची सुद्धा करतेच आहे 2 वर्षांपासून, पण शीतलताईकडनं मी खूप काही शिकले. मला स्वामींची सेवा कशी करायची हे शीतलताईनं खरं शिकवलं. आता हे कुंचनचं साहित्य मी मागवलेलं आहे, तर हे मी तुम्हाला दाखवते. खूप छान साहित्य पाठवते शीतलताई. ही डिश पाठवले, किती छान सुरेख आणि डिझाईन सुंदर आहे बघा, आणि किती जड आहे, खूप छान क्वालिटी आहे. हे गुलाबाचं अत्तर आहे. मी ह्याच्या अगोदर चाफ्याचं हिना अत्तर मागवलेलं आहे स्वामींसाठी. खूप सुंदर वास आहे. मला शीतलताईने ह्या अगोदर सांगितलं होतं की लक्ष्मीची सेवा कशी करायची, तर मी रेग्युलरची सेवा तिची करायला चालू केली. 2 टाईम सकाळ संध्याकाळी तुपाचा दिवा, 2 टाईम तिची कमळगट्ट्याच्या माळेवर कुंचन खूप जड आहे, हेवी आहे कुंचन. आणि हे विष्णूंचं चिन्ह, शंखचक्र गदा. तसं मी शीतलताईने सांगितल्याप्रमाणे मी सेवा चालू केली लक्ष्मीची. मला खूप बदल जाणवला, पॉझिटिव्हिटी जाणवली, घरातल्या अडीअडचणी कमी, आर्थिक प्रगती खूप जाणवली मला. त्यामुळं खरंच आहे, शीतलताई म्हणते ते खरं आहे, केल्याशिवाय समजत नाही. मग आता कुंचचं सुद्धा साहित्य मी माझ्या मनाने मागवून घेतलं की मला पाठव म्हटलं. खूप छान व्यवस्थित पॅक करून दरवेळेस ती मला साहित्य पाठवत असते. हे बघा किती व्यवस्थित पॅकिंग केलं बघा. यामध्ये दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे लक्ष्मीचं कॉईन आहे, तिचं चित्र असलेलं हे लक्ष्मी कॉईन आहे. हे चांदीचं हळकुंड आहे, खूप छान आहे. हा छोटासा चांदीचा नारळ आहे. हे कमळाचं फूल आहे चांदीचं. हे बघा किती सुरेख डिझाईन आहे. हे पारिजातकाचं फूल आहे आणि हे दोन मोती खूप एकदम प्युअर मोती आहेत बघा. याला वजन सुद्धा आहे. ह्या गुंजाब हा पोळा आहे. ह्या दोन चांदीच्या लवंग आहेत आणि ह्या चांदीच्या अक्षता. हे बघा किती व्यवस्थित, अगदी ओरिजिनल तांदळासारखा आकार आहे त्याला. 11 अक्षता आहेत. हे झालं. आता बघूया आणखी काय पाठवलं. हे पंचरत्न, हे बघा किती छान क्वालिटीचे हे पंचरत्न. हा पॅरामॅग्नेट, हा स्टोन, हा पॅरामॅग्नेट स्टोन आहे. त्याच्यानंतर किती प्रॉपर व्यवस्थित पॅकिंग करून पाठवलंय. आम्हाला जेव्हा जेव्हा शीतलताईने साहित्य पाठवलं तेव्हा तेव्हा सगळं क्वालिटी खूप सुंदर पाठवलं. हे बघा, ह्यामध्ये बांगड्या आहेत. हे बघा, पिवळ्या 7 बांगड्या लक्ष्मी मातेच्या सेवेसाठी, पिवळ्या हिरव्या 7 बांगड्या. हे बघा, लाल 7 बांगड्या. अगदी जसं ते सांगते तशा तशा क्वालिटीच्या वस्तू मला आलेल्या आहेत दरवेळेस. याच्या अगोदर मी स्वामींचं बरंच साहित्य मागवलेलं आहे. अगरबत्तीची तर क्वालिटी खूप सुंदर आहे. ही चंदन पावडर आहे. हे माहीत नाही, माझ्याकडनं फोडण्यात चूक झाली जराशी, समजून आलं नाही. ही चंदनाची पावडर आहे. मी फोडते तोपर्यंतच त्याचा वास आलेला आहे. जराशी लीक झाली माझ्याकडून. खूपच वास सुंदर आहे ह्याचा.
आणि ही भीमसेन अगरबत्ती, हेही मी अगोदर मागवलेले, हे आता माझं दुसऱ्यांदा मागवलेले हे. तर बघा, ही चंदन पावडर आहे, भीमसेन अगरबत्ती आहे, गुलाबाचा अत्तर आहे, बांगड्या आहेत आणि हे कुंचनचं साहित्य बघा सगळं किती व्यवस्थित, जसं मी मागवलं तसंच्या तसं सगळं साहित्य शीतलताईनं मला पाठवलेलं आहे. आणि खरंच सेवा केल्याशिवाय समजत नाही मला. ह्याच्या अगोदर लक्ष्मीची मी स्वामींची सेवा शिकली आहे, लक्ष्मीची पण सेवा, त्याच्यातून मला खूप छान फरक जाणवला. आणि आता कुंचनची सेवा मी स्वतः करणार आहे, मला खूप इच्छा झाली, मला फरक जाणवला. मी दुसऱ्यांदा ही लक्ष्मी मातेची ऑर्डर टाकलेली आहे आणि अजून बरंच काही शीतलताईकडून घ्यायचं आहे मला. तर सगळ्यांनी अशीच सेवा करा, सर्वांना फरक पडू दे, सर्वांना लक्ष्मीची प्राप्ती होऊ दे. चला, श्री स्वामी समर्थ.